बाहेर मार्केटमधून जर आपण शिकेकाई साबण विकत घ्यायचा म्हटलं तर तुमच्या लक्षात हे येतं की तो खूप जास्त महाग असतो आणि त्यामुळं बऱ्याच ताई काय करतात की तो साबण जो आहे म्हणजे शिकेकाई साबण जो आहे तो वापरणं टाळतात, फक्त आणि फक्त महाग असल्या कारणामुळं. बघा ताईंनो, या व्हिडिओमध्ये आपण फक्त आणि फक्त 20 रुपयाच्या आसपास हा जो साबण आहे तो बनवून तयार करणार आहोत. शिवाय मार्केटच्या साबणापेक्षा जास्त चांगले रिझल्ट देणारा हा जो साबण आहे तो घरच्या घरी आपण बनवून तयार करणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, या व्हिडिओमध्ये आपण शिकेकाई साबण बनवणार आहोत हे तर तुमच्या लक्षात आलेलं आहे. बघा, विकतचे साबण आणि घरचा जो हा साबण बनवणार आहोत याचे रिझल्ट, याच्या दोन्हीच्या रिझल्टमध्ये खूप जास्त फरक असणार आहे. कारण की आपण जो घरामध्ये साबण बनवणार आहोत त्याचे रिझल्ट तुम्हाला फास्ट मिळणार आहेत. शिवाय प्युअर वस्तू आपण यामध्ये वापरणार आहोत आणि त्यामुळेच हा जो साबण आपण बनवतोय त्याचे रिझल्ट तुम्हाला खूप जास्त फास्ट असणार आहेत. आता बऱ्याच ताईंना शंका येईल की घरी साबण बनवतोय तर हा साबण बनवायला अवघड असेल का? तर अजिबात नाही ताईंनो, छोटी मुलं सुद्धा हा साबण जो आहे तो बनवून तयार करू शकतात. खूप सोप्या पद्धतीनं हा जो साबण आहे तो मी बनवून तयार करणार आहे. जास्त वेळ न घालवता चला सुरुवात करू. तर सगळ्यात अगोदर यामध्ये कोणत्या वस्तू आपल्याला लागणार आहेत त्या पाहू. तर सगळ्यात अगोदर आपण एक बाउल घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत काय, तर आवळा पावडर. आवळा पावडर घ्यायची आहे आणि आवळा पावडर ज्या पण इथं पावडरी आपण वापरतोय ते चांगल्या क्वालिटीचे असणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, आपण आजूबाजूच्या दुकानातून खरेदी करतो पण त्या वस्तू ज्या आहेत त्या बऱ्याच दिवस त्या दुकानामध्ये पडून राहतात आणि त्यांचा कस जो आहे तो कमी झालेला असतो. त्यामुळं शक्यतो चांगल्या क्वालिटीच्या चांगल्या कंपनीच्या तुम्ही या वस्तू ज्या आहेत त्या खरेदी कराव्यात. मी ज्या पण वस्तू वापरते त्या टॅग केलेल्या आहेत. या व्हिडिओच्या खालच्या साईडला टायटल असेल, टायटलच्या खाली एक छोट्याशा अक्षरामध्ये तुम्हाला प्रोडक्ट्स म्हणून दिसतं, तिथं तुम्ही क्लिक केल्यानंतर या व्हिडिओमध्ये जेवढ्या पण वस्तू मी वापरलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या वस्तू तुम्हाला दिसतील आणि तिथून तुम्ही खरेदी करू शकता.
तर हा Shampoo Bar किंवा हा शिकेकाई साबण बनवण्यासाठी आपल्याला 1 चमचा आवळा पावडर घ्यायची आहे. आवळा पावडर म्हणा किंवा बाकीच्या ज्या पण वस्तू मी या व्हिडिओमध्ये वापरते त्या सगळ्याच्या सगळ्या वस्तू टॅग केलेल्या आहेत. तुम्ही जिथं पण तुम्हाला दिसतंय व्हिडिओच्या खालच्या साईडला प्रोडक्ट्स म्हणून, तिथं तुम्ही क्लिक करून तुम्ही त्या वस्तूपर्यंत पोहोचू शकता आणि ऑफरमध्ये या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या खरेदी करू शकता. तर बघा, हा साबण बनवण्यासाठी 1 चमचा आवळा पावडर घेतलेली आहे आणि परत आपल्याला आणखीन 1 चमचा काय घ्यायचा आहे, शिकेकाई पावडर घ्यायची आहे. 1 चमचा आवळा पावडर, 1 चमचा शिकेकाई पावडर आणि 1 चमचा रिठा पावडर, या तिन्ही पावडरी समप्रमाणामध्ये घ्यायच्या आहेत. म्हणजेच की जर तुम्ही जास्त साबणं बनवणार असाल तर तुम्ही 2-2 चमचे किंवा 4-4 चमचे जर वापरत असाल तर सगळ्या वस्तू त्याच प्रमाणामध्ये वापरायच्या आहेत. म्हणजेच की 4 चमचे आवळा पावडर घेतली तर 4 चमचे आपल्याला रिठा पावडर घ्यायची आहे, 4 चमचे शिकेकाई पावडर घ्यायची आहे. म्हणजे समप्रमाणात आपण इथं या पावडरींचं प्रमाण ठेवणार आहोत. तर इथं मी एकच Shampoo Bar बनवणार आहे, म्हणजेच की शिकेकाई साबण बनवणार आहे, त्यामुळे एक एक चमचा मी इथं या पावडरी घेतलेल्या आहेत. तर 1 चमचा आवळा पावडर, 1 चमचा शिकेकाई पावडर आणि 1 चमचा रिठा पावडर घ्यायची आहे. त्यानंतर इथं आपल्याला खोबऱ्याचं तेल घालायचं आहे. यामध्ये खोबऱ्याचं तेल आणखीन बघा, खोबऱ्याचं तेल जवळपास पाव चमचा मी घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला एरंडेल तेल घ्यायचं आहे. एरंडेल तेलाचे फायदे जे आहेत ते मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. तर एरंडेल तेलामुळे आपले केस जे आहेत ते लांब होण्यासाठी मदत होते आणि दाट होण्यासाठी मदत होते. तर एरंडेल तेलसुद्धा 1 चमचा घ्यायचा आहे. खोबऱ्याचं तेल 1 चमचा, एरंडेल तेल 1 चमचा. त्यानंतर इथं बघा, हे जे आहे हे बदाम तेल आहे. आता इथं मी जे पण तेलं वापरते असं काही नाही की तुम्हाला सुद्धा इतकी तेलं वापरण्याची आवश्यकता आहे. जर तुम्हाला हे इतकं तेल म्हणजे हे सर्व जे तेल आहे ते मिळाले नाही तर तुम्ही सरळ सरळ 1 चमचा खोबऱ्याचं तेल घालून सुद्धा हे मिश्रण जे आहे ते बनवू शकता. बघा, 1 चमचा खोबऱ्याचं तेल, 1 चमचा एरंडेल तेल आणि 1 चमचा बदाम तेल मी घातलेलं आहे. त्यानंतर हे चौथं जे तेल आहे ते आहे तिळाचं तेल आहे. तर 4 चमचे इथं तेल वापरलेली आहेत वेगवेगळ्या प्रकारची. तर तुम्ही इथं फक्त एका तेलामध्ये सुद्धा हे मिश्रण जे आहे ते बनवू शकता. असं काही नाही की इतकी सगळी तेलं जी आहे ती वापरलीच पाहिजे, पण एरंडेल तेल जे आहे ते याचे फायदे अनंत आहेत, त्यामुळे एरंडेल तेल वापरण्याचा प्रयत्न नक्की करा. जर मिळालंच नाही, जर तुमच्याकडे अवेलेबल झालंच नाही तर तुम्ही याला स्किप करू शकता. या तिन्ही तेलांना फक्त खोबऱ्याच्या तेलामध्ये सुद्धा हे मिश्रण तुम्ही बनवू शकता. आता खोबऱ्याचं तेल तुम्ही जर 1 चमचा घेतलं तर मग काय करू शकता, यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून हे मिश्रण जे आहे ते बनवू शकता. तर बघा, हे मिश्रण या पद्धतीनं बनवायचं आहे. व्यवस्थित गाठी फोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर याला फक्त 3 ते 4 मिनिटांसाठी बाजूला ठेवून टाकायचं आहे. मिश्रण आपलं तयार आहे. पेस्ट ही अशा पद्धतीची असली पाहिजे. आणि त्यानंतर बघा, पुढची स्टेप जी आहे ती आहे, इथं आपल्याला खूप महत्त्वाच्या वस्तूची आवश्यकता आहे आणि ती म्हणजे काय तर सोप बेस. सोप बेसशिवाय साबण जो आहे तो बनणार नाही. आपल्याला सोप बेसची आवश्यकता आहेच. जर तुमच्या आजूबाजूला सोप बेस मिळत असेल तर चांगली गोष्ट आहे, तिथून घ्या. जर मिळत नसेल तर मी इथं टॅग केलेला आहे, तिथून घेऊ शकता. आणि सोप बेस कोणता घ्यायचा आहे तर ग्लिसरीनवाला सोप बेस जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. ग्लिसरीनवाल्या सोप बेसमुळं आपला स्काल्प जो आहे तो म्हणजे एकदम क्लीन निघतो आणि केस वाढीसाठी सुद्धा ग्लिसरीन, आपल्या त्वचेसाठी सुद्धा ग्लिसरीन जे आहे ते चांगलं असतं. त्यामुळं ग्लिसरीनवाला जर तुम्ही सोप बेस वापरलात तर तुम्हाला डबल फायदा होणार आहे. आणखीन बऱ्याच प्रकारचे सोप बेस आहेत, पण केसांसाठी म्हणा किंवा आपल्या स्किनसाठी म्हणा, हे ग्लिसरीनवाले जे सोप बेस असतात ते खूप छान असतात आणि खूप छान रिझल्ट देतात. त्यामुळे तुम्ही शक्यतो प्रयत्न करा की अशा पद्धतीचे हे ग्लिसरीनवाले सोप बेस घ्या. तर बघा, इथं मी थोडासा तुकडा घेतलेला आहे. 1 किलो ग्लिसरीन मी ऑर्डर केलेली आहे आणि त्यामध्ये भरपूर सारे साबण आपले बनवून तयार होणारे आहेत. आता इथं मी फक्त आणि फक्त एक Shampoo Bar म्हणजेच की एक शिकेकाई साबण बनवत आहे आणि त्या हिशोबाने इथं साधारणतः मी 80 ते 90 ग्रॅम इतकं हा सोप बेस जो आहे तो घेतलेला आहे. 100 ग्रॅम घेतलं तरी काही हरकत नाही, आपला साबण एकच मोठा तयार होईल. तर इथं मी 80 ते 90 ग्रॅम इतकं हा तुकडा घेतलेला आहे अंदाजे. जर तुम्हाला अंदाज येत नसेल तर तुम्ही काय करू शकता, तर सरळ सरळ वजन करून याचं घेऊ शकता. आता हा जो सोप बेस आहे तो बारीक तुकड्यामध्ये कट करायचा आहे. तर कट का करायचा, तर हे लवकर वितळावं यासाठी कट करायचा. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी काचेच्या भांड्यामध्ये सोप बेस वितळवण्याचा प्रयत्न केला, पण काचेच्या भांड्यामध्ये परत सांगते ताईंनो की काचेच्या भांड्यामध्ये सोप बेस वितळायला भरपूर वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही स्टीलचं किंवा जर्मनचं भांडं इथं वापरा. आणि हा जो सोप बेस आपण वितळवून घेणार आहोत त्याला डायरेक्ट गॅसवरती कधीच ठेवायचं नाही. तर काय करायचं आपल्याला डबल बॉईल मेथडने, म्हणजे खाली पाणी ठेवायचं आणि पाण्याला उकळी आली की हे जे भांडं आहे आपण त्यावरती ठेवू शकतो आणि त्या उकळत्या पाण्याच्या गरमीने हे भांडं गरम होईल आणि त्यानंतर हा सोप बेस जो आहे तो वितळेल. यालाच म्हणतात डबल बॉईल मेथड. आणि या मेथडनेच आपल्याला हे जे सोप बेस आहे ते वितळवून घ्यायचं आहे. जर तुम्ही हे डायरेक्ट भांडं जे आहे ते गॅसवर ठेवलं तर हे जळून जाण्याची जास्त शक्यता असते आणि त्यामुळे त्या पद्धतीने आपल्याला हे जाळू द्यायचं नाही, जळू द्यायचं नाही आहे. तर बघा, हे सोप बेस जे आहे ते ग्लिसरीनवाला अशा पद्धतीचं ट्रान्सपरंट आणि खूप जास्त सॉफ्ट असतं आणि हेच शक्यतो तुम्ही वापरा. जर तुमच्या आजूबाजूला दुसरे सोप बेस मिळत असतील तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण रिझल्ट जो आहे तो ग्लिसरीनवाल्या सोप बेसनी खूप छान मिळतो. तर बघा, सोप बेस जो आहे तो कट करून घेतलेला आहे आणि एका भांड्यामध्ये एका डब्यामध्ये घेतलेला आहे. आता इथे एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये पाणी घालायचं आहे. हवं तर तुम्ही यामध्ये स्टँडसुद्धा ठेवू शकता. स्टँड असेल तर या पद्धतीने स्टँड ठेवा आणि या स्टँडवरती आपल्याला सोप बेस घालून ठेवलेला डबा ठेवायचा आहे. तर बघा, पाणी घातलेलं आहे आणि त्यावरती आपण डबा ठेवणार आहोत आणि ही कढई डायरेक्ट काय करू शकतो आपण गॅसवरती ठेवू शकतो. हवं तर तुम्ही कढई ठेवा, नंतर पाणी जेव्हा उकळेल त्यानंतर तुम्ही पाणी उकळल्यानंतर हे सोप बेसचं जे भांडं आहे तसं ते सुद्धा नंतर ठेवलं तरी सुद्धा चालू शकतं, पण काही हरकत नाही. डायरेक्ट तुम्ही एकदा जरी हे सगळं अशा पद्धतीनं खाली सेट करून गॅसवरती ही कढई ठेवू शकता आणि हळूहळू लगेच बघा हा सोप बेस जो आहे तो वितळायला चालू होईल. ग्लिसरीनवाला जो सोप बेस असतो तो खूप जास्त वेळ लागत नाही वितळायला. बरेच सोप बेस, खूप सारे सोप बेस आहेत, खूप साऱ्या व्हरायटीचे सोप बेस आहेत. काही सोप बेस तर असे आहेत अक्षरशः अर्धा अर्धा तास ते वितळतच नाहीत, एवढे हार्ड असतात. त्यामुळं शक्यतो आपल्याला अशा पद्धतीचे सोप बेस वापरायचे आहेत. तर बघा लगेच वितळायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि जेव्हा हा सोप बेस जो आहे पूर्णपणे वितळेल त्यानंतर आता इथं चमचाला थोडंसं मिश्रण लागलं होतं जे आपण बनवून ठेवलेलं आहे, काही हरकत नाही, त्याच चमच्याने मी इथं मिक्स करते. आणि हा सोप बेस जेव्हा पूर्णपणे वितळेल त्यानंतर आपण जी पेस्ट बनवून ठेवलेली आहे ती पेस्ट यामध्ये ॲड करायची आहे. तर बघा इथं साधारणतः हा सोप बेस वितळायला मला 2 ते 2.5 मिनिटे लागलेली आहेत, खूप वेळ लागत नाही. परत सांगते, अशा चांगल्या क्वालिटीचे जेव्हा सोप बेस आपण वापरतो तेव्हा त्याला वितळायला खूप जास्त वेळ लागत नाही. पूर्णपणे वितळल्यानंतर आपण यामध्ये हे मिश्रण घालणार आहोत. आता सोप बेस खूप जास्त वेळ शिजवावा का, असे बरेच प्रश्न येतात, किती वेळ शिजवावा सोप बेस, असं काही नाही आहे. सोप बेस वितळल्यानंतर तुम्ही जर असं तुम्हाला वाटत असेल की सोप बेस जो आहे तो थोडासा पटकन वितळेल याची शक्यता वाटत असेल तर तुम्ही 4 ते 5 मिनिटसुद्धा सोप बेसला गरम करू शकता. नाही म्हटलं तर डायरेक्ट हे मिश्रण घालायचं आहे आणि मिश्रण घालूनसुद्धा 2 ते 3 मिनिट जर याला शिजवलात किंवा 4 मिनिट जरी शिजवला तर हा आपला साबण जो बनतो तो घट्ट बनतो, जास्त पटकन वितळणारा बनणार नाही. बऱ्याच ताईंच्या अशा समस्या असतात की ताई साबण तर बनवलाय पण साबण जो आहे तो लवकर वितळतोय, तर कुठं चुकतं आपलं, तर इथं चुकतं. बघा आपण काय करतो, सोप बेस जो आहे तो शिजताना दिसत नाही किंवा त्याला उकळी फुटताना दिसत नाही म्हणून पटकन गॅस बंद करतो आणि चटकीपट साबण बनवण्याच्या नादामध्ये सोप बेस जो आहे तो थोडासा म्हणजे असं घट्ट होऊ देत नाही, ते एकदम नाजूक राहतं आणि त्यामुळं आपण पाण्यामध्ये जेव्हा हा सोप घालतो तेव्हा लगेच तो वितळायला सुरू होतो. त्यामुळं काय करायचं आहे, हे मिश्रण जे आहे ते आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे 4 मिनिटापर्यंत. हे मिश्रण घालायच्या अगोदर शिजवा किंवा घालायच्या नंतर शिजवा, पण शिजवणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर बघा अशा पद्धतीनं आता मी इथं 4 ते 5 मिनिट, 5 मिनिट जरी शिजवलं ना तरी काही हरकत नाही. तर 4 ते 5 मिनिट याला शिजवून घेते आणि त्यानंतर आपल्याला बाकीच्या सुद्धा वस्तू लागणाऱ्या आहेत. तर बघा हे व्यवस्थित शिजलेलं आहे आता आणि आता याला साईडला काढू आणि पटापट आपल्याला पुढची प्रोसेस जी आहे ती करायची आहे. यानंतर आता गॅस बंद केलेला आहे आणि हे काढून घेऊ. आणि आता हे जे मिश्रण आहे आपल्याला कशात सोप मोल्डमध्ये घालायचं आहे. अशा पद्धतीचे सोप मोल्ड जे आहेत ते ऑनलाईन तुम्हाला मिळतील, तुम्ही खरेदी करू शकता. 90-95 रुपयेपर्यंत तुम्हाला मिळतील. किमती ज्या आहेत त्या थोड्याशा वर खाली होत असतात ताईंनो, काही हरकत नाही, पण कमी किमतीमध्ये ऑफरमध्ये तुम्हाला इथं मी टॅग केलेला आहे, तुम्ही खरेदी करू शकता. कदाचित याची किंमत ऑफर नसेल तर 150 रुपयेपर्यंत सुद्धा असू शकते. तर सोप मोल्ड घेतलेला आहे, खाली प्लेट ठेवली जेणेकरून आपण हे फ्रीजरमध्ये व्यवस्थित ठेवू शकू, त्यासाठी प्लेट ठेवलेली आहे. आणि जे मिश्रण आपण बनवलेलं आहे ते या पद्धतीने यामध्ये ओतायचं आहे. आता मी इथं एकच साबणाच्या हिशोबाने बनवलेलं आहे, तर एकच साबण एवढ्यामध्ये बनणार आहे. आणि यामध्ये घातल्या घातल्या लगेच आपण काय करू शकतो, हे फ्रीजरमध्ये ठेवू शकतो. नाही म्हटलं तर पूर्ण रात्रीसाठी हे बाहेरसुद्धा ठेवू शकता तुम्ही. दुसऱ्या दिवशी सकाळी तुमचा साबण जो आहे तो बनून रेडी होईल. तर बघा सगळं मिश्रण घातलेलं आहे आणि त्यानंतर हे आपल्याला लगेच फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. तर चला फ्रीजरमध्ये ठेवू 2 तासासाठी आणि त्यानंतर हा साबण कसा निघतो हे पाहू. बघा सोप मोल्डचा वापर केल्यानंतर साबण काढायला खूप इझी जातं, अजिबात झंझटचं काम राहत नाही. तर पटकन हे अशा पद्धतीनं साबण जो आहे तो निघतो. बघा किती चटकन निघतोय. तर अशा पद्धतीनं आणि याचा शेप बघा खूप मस्त येतोय. त्यामुळं सोप मोल्ड एखादं तरी तुम्ही खरेदी करावं. जर तुम्ही खरेदी करणार नसाल तर तुम्ही साध्या कपामध्ये म्हणजे कागदी कप जे असतात त्यामध्ये सुद्धा असे साबणं बनवू शकता. तर बघा साबण जो आहे तो तयार आहे. आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर ताईंनो व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर परत भेटू.